T20 वर्ल्डकपसाठी श्रीलंकाची टीम तयार. हसरंगा आणि त्यांची सेना करणार का वार? जिंकू शकतील का ते वर्ल्ड कप? तर किती तयार आहे श्रीलंकाची टीम, त्यांची ताकद काय आहे आणि त्यांची कमजोरी काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवर आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, ड्रीम इलेव्हनची मराठीतून प्रेडिक्शन करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, श्रीलंका महेला जयवर्धने, कुमार संगकारा हे जेव्हापासून रिटायर झाले आहेत, त्यापासून श्रीलंकाच्या टीमला गळती लागलेली आहे. कधीकधी श्रीलंकाची टीम वर्ल्ड कपसाठी पात्र होत नसते, कधीकधी श्रीलंकाची टीम चॅम्पियन होती, परंतु आता ते या टीमला गळती लागलेली आहे. तर ते त्यांनी 2014मध्ये वर्ल्ड कप जिंकला होता इंडियाचा पराभव करून T20 world cup. तेव्हा लसित मलिंगा त्यांचा कॅप्टन होता. लसित मलिंगा, महेला जयवर्धने आणि कुमार संगकारा हे जेव्हापासून गेले आहेत, तेव्हापासून त्यांची टीम चांगली खेळत नाही. तर यावर्षी ते वर्ल्ड कप जिंकू शकतील का, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. सर्वात प्रथम आपण पाहूया कोणते 15 प्लेयर्स श्रीलंकाच्या टीममधून खेळणार आहेत वर्ल्ड कपसाठी. श्रीलंकेचा कॅप्टन वनिंदू हसरंगा असणार आहे. त्यानंतर चरित असलंका व्हाईस कॅप्टन असणार आहे. कुशल मेंडिस, पथुम निसांका, कमिंडू मेंडिस, सदिरा समरविक्रमा, अँजेलो मॅथ्यूज, दसुन शनाका, धनंजय डी सिल्वा, महेश तीक्ष्णा, दुनित वेलगे, दुष्मंता चमीरा, नुवान थुसारा, मथिशा पतिराना आणि दिलशन मधुशंका असे असणार आहेत श्रीलंका टीमचे 15 खेळाडू. तर मित्रांनो, आता आपण पाहूया श्रीलंका टीमची ताकद काय आहे. श्रीलंका टीममध्ये अनुभवी खेळाडू आणि युवा खेळाडू यांचे संगोप आहे. अनुभवी खेळाडू आहेत आणि युवा खेळाडूसुद्धा त्यांच्या टीममध्ये आहेत. वनिंदू हसरंगा, दसुन शनाका, अँजेलो मॅथ्यूज यासारखे अनुभवी खेळाडू त्यांच्याकडे आहेत. तर दुनित वेलगे, मथिशा पतिराना, महेश तीक्ष्णा यासारखे तरुण खेळाडूसुद्धा त्यांच्या टीममध्ये आहेत. तर अनुभवी खेळाडू आणि युवा खेळाडू यांचे संगोपन आहे श्रीलंकाच्या टीममध्ये. हसरंगा या टीमचा कॅप्टन आहे. ही त्यांची जमेची बाजू आहे, ही त्यांची ताकद आहे. हसरंगा बॅटिंग, बॉलिंग दोन्हीकडून चांगली कामगिरी करतो, तर त्याला अनुभव आहे कॅप्टन्सीचा, तर ही त्यांची ताकद आहे. T20 world कपमध्ये 100% फिट टीम आहे. त्यांचे कोणतेही खेळाडू इंजर्ड नाहीत, सर्व खेळाडू त्यांचे फिट आहेत. ही त्यांची जमेची बाजू आहे, ही त्यांची ताकद आहे. तेज आणि फास्ट बॉलिंग आणि स्पिन बॉलिंग या दोन्हीमध्ये त्यांच्यामध्ये कमतरता आहे. दोन्ही बॉलिंग चांगल्या त्यांच्या आहेत. फास्ट बॉलिंगमध्ये मथिशा पतिराना यासारखे यॉर्कर टाकणारे बॉलर आहेत. तर स्पिनिंगमध्ये धनंजय डी सिल्वा, वनिंदू हसरंगा, महेश तीक्ष्णा यासारखे spin bowlers, quality spin bowlers त्यांच्याकडे आहेत. तर स्पिन बॉलिंग आणि फास्ट बॉलिंग यांचे मिश्रण त्यांच्याकडे चांगले आहे. जी त्यांच्याकडे दबाव नसणार आहे, जिंकावेच लागेल असे त्यांच्याकडे नसणार आहे, तर ते मनमोकळेपणाने खेळतील, ही त्यांची ताकद आहे. त्यांना कोणीही फेवरेट मानणार नाही या वर्ल्ड कपमध्ये, त्यामुळे ते कसेही खेळू शकतात, मनमोकळेपणाने खेळू शकतात. त्यांच्याकडे कोणताही दबाव नाही, त्यांच्या बोर्डाचाच त्यांच्यावर दबाव नाही, चांगलेच खेळावे असे, तर ही त्यांची जमेची बाजू आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया त्यांची कमजोरी काय आहे, श्रीलंका टीमची कमजोरी काय आहे. श्रीलंका टीम किताबची दावेदार नाही. श्रीलंका टीमला कोणीही टॉप सेमीफायनलला जाईल असे कोणत्याही प्रेडिक्शनने कोणत्याही खेळाडूने भाकीत केले नाही, तर ते वर्ल्ड कपचे दावेदार नाहीत. बल्लेबाजी थोडी त्यांची कमजोर कडी आहे. बॅटिंगमध्ये त्यांची बरेचसे खेळाडू फॉर्ममध्ये नाहीत. कुशल मेंडिस तेवढा थोडा फॉर्ममध्ये असतो, तर अँजेलो मॅथ्यूज, धनंजय डी सिल्वा यांचा फॉर्म गडबड होतो, तर बॅटिंगकडून त्यांची थोडी कमजोरी आहे. मोठ्या टीमांच्या विरोधात ते मॅच हारतात. भारत, ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, न्यूझीलंड यांच्याविरुद्ध ते आत्ता जिंकू शकत नाहीत, ही त्यांची कमजोरी आहे. तर त्यांच्याविरुद्ध जिंकण्यासाठी यांना चांगला खेळ करावा लागेल, तर ही त्यांची कमजोरी आहे. हसरंगा कप्तानी थोडा अनुभव कमी आहे. हसरंगाला थोडा कप्तानचा अनुभव कमी आहे. हसरंगा यावर्षीच कॅप्टन्सी पद त्याच्याकडे दिले आहेत. आधी त्यांचा कॅप्टन कुशल मेंडिस, दसून शनाका होता, तर हसरंगाला थोडा कॅप्टन्सीचा अनुभव नाही, तर ही त्यांची कमजोरीची बाजू आहे. तर मित्रांनो, डी ग्रुपमध्ये आहे श्रीलंका. त्या ग्रुपमध्ये श्रीलंका, साऊथ आफ्रिका, बांगलादेश, नेदरलँड आणि नेपाळ हे 5 संघ आहेत. तर श्रीलंका, साऊथ आफ्रिका आणि बांगलादेश या 3 टीमांपैकी 2 टीमा टॉप 8मध्ये जातील. तर त्यांचे सामने 3 जून रोजी त्यांचा सामना साऊथ आफ्रिकाविरुद्ध होणार आहे. 8 जूनला बांगलादेश विरुद्ध, 12 जूनला नेदरलँड विरुद्ध आणि 17 जूनला नेपाळ विरुद्ध त्यांचा सामना खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आता आपण पाहूया श्रीलंका टीमची पॉसिबल प्लेइंग 11, संभावित प्लेइंग 11 काय असणार आहे. श्रीलंकाकडून पथुम निसांका आणि कुशल मेंडिस सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर कमिंडू मेंडिस 4 नंबरला सदीरा समरविक्रमा, 5 नंबरला चरित असलंका, 6 नंबरला अँजेलो मॅथ्यूज, 7 नंबरला दसुन शनाका, 8 नंबरला वनिंदू हसरंगा, 9 नंबरला महीश तीक्ष्णा, 10 नंबरला मथिशा पथिराना आणि 11 नंबरला नुवान तुषारा अशी असणार आहे श्रीलंकाची प्लेइंग इलेव्हन. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, श्रीलंका यावर्षी सेमीफायनलला जाईल का, ट्रॉफी जिंकू शकेल का? आपणास काय वाटते ही कमेंट सेक्शनमध्ये आपण सांगा आणि आमच्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.